का जाहीर झालेल्या आहे. ओबीसीचं प्रोबेशन हे राजकारण नाही. ओबीसीचे कार्यकर्ते आणि ओबीसीच्या माणसांवरती आजही प्रभाव इथल्या प्रस्थापितांचा आहे आणि जे आले आम्ही मेसेज देण्यात सक्सेस झालो आहे. आणि आम्ही सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहोत आणि बाळासाहेब येत आहेत म्हणल्यानंतर ओबीसीच्या बाजूनं ठाम भूमिका घेणाऱ्या बाळासाहेबांबरोबर आंदोलनात सहभागी होणं हे आम्ही आमचं भाग्य समजतो आणि आम्ही येऊन आंदोलन केलेलं आहे. मीडियातून महाराष्ट्राला मेसेज दिलेला आहे. पाचशे माणसं आली तरी आम्ही आंदोलन करू, पाच हजार आली तरी आंदोलन करू आणि पाच लाख आली तरी आंदोलन करू. त्यामुळे आम्हाला गमवायचं काहीच नाही. आम्हाला ओबीसी बांधवांना एक मेसेज द्यायचा होता, तो दिलाय आम्ही.
सर, तुम्हाला असं वाटत नाही की ओबीसी समाजामध्ये फूट पाडण्याचं काम कोण करत आहे? कसं कशामध्ये?
हे बघा, फूट पाडायचा प्रयत्न होईल, बदनाम केल्याचा प्रय करण्याचा प्रयत्न होईल, ह्यांना काय कळतंय म्हणतील, ह्यांना मत द्यायचं असतं का असं प्रश्न विचारला जाईल. हे चालत राहणार आहे. प्रस्थापितांनी आजपर्यंत हेच उद्योग केलेत ना. त्यामुळे ओबीसी बांधवांना जाग करणं हे खूप मोठं आव्हान आमच्या समोरचं आहे आणि ते आव्हान आम्ही पुढच्या कालावधीमध्ये निश्चित पेलू.
संपदा मुंडे प्रकरण हे मोठ्या प्रमाणामध्ये गाजतं, त्याकडे कसं?
संपदाताई मुंडे यांची आत्महत्या नसून ती हत्या आहे आणि त्यांना आत्महत्या असो किंवा हत्या असो, आरोपींना शिक्षा झाली पाहिजे, आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि परत कुणाच्या घरामध्ये डॉक्टर संपदा होऊ नये या दृष्टिकोनातून महाराष्ट्राच्या शासनानं पावलं उचलली पाहिजे.
काल प्रकाश सोळंके.
प्रकाश सोळंकेंचं एक वक्तव्य सध्या काल चर्चेमध्ये येत आहे, चक्की दारू देऊन मतं कशी घ्यायची ते कार्यकर्त्यांना चांगलं कळतं.
आणि प्रकाश सोळंकी आणि यांच्या बापदाद्यांची अशी असं काय मेरिट होतं की ज्यांनी आपल्या मतदारसंघाचे प्रश्न उचलले, ज्यांनी आपल्या मतदारसंघाचा विकास केला, त्यांनी आजपर्यंत पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा याच जीवावर राजकारण केलंय ना. आमच्या चार पिढ्या बर्बाद करण्याचं काम म्हणजे दर पंचवार्षिक निवडणुकीमध्ये नवीन तरुणांना, तरुण व्यसनाधीन कधी बनतो, व्यसनेच्या आहारी कधी जातो, निवडणुकीच्या कालावधीमध्येच फुकट दारू प्यायला मिळते, फुकट दारू पाजली जाते, फुकटचा मान सन्मान फुकटचा दिला जातो, हक्क अधिकार नाही. आणि या कालावधीमध्ये या प्रकाश सोळंकींनी बेजबाबदार वक्तव्य केलेलं आहे, संविधानाचा अपमान केलेला आहे, मतदारांचा अपमान केलेला आहे. गुन्हा तुम्हीच करणार आणि पुन्हा तुम्हीच साव असल्याचं आव्हान आणणार. मला वाटतंय या सोळंकी पाटलांच्या डोक्यावर खरंच परिणाम झालाय. वय झाल्याची लक्षणं प्रत्येक वक्तव्यामधून दिसत आहेत आणि ते आता इथून पुढं सोळंकी नावाचा माणूस त्या केजमध्ये आमदार होणार नाही यासाठी ते गाशा गुंडाळायच्या तयारीत आहेत.
ओबीसी बांधवांमध्ये फूट पडू नये याबद्दल तुम्ही लोकांना, ओबीसी बांधवांना काय मेसेज?
काय आतडी तुटूस तर सांगतोय, एक व्हा, एक नाही झाला, आरक्षण वगैरे विसरून जा आणि गुलामी करा.
किती दिवस सांगायचं संविधान, किती दिवस सांगायचे हक्क अधिकार, किती दिवस सांगायचं तुमचं आरक्षण गेलंय, किती दिवस सांगायचं तुम्ही गुलामीतनं बाहेर या, किती दिवस कार्यकर्त्यांना सांगायचं तुम्हाला लढलं पाहिजे, किती दिवस सांगायचं ओबीसी नो एक व्हा, किती दिवस भटक्यांना सांगायचं की तुम्ही ओबीसी आहात, किती दिवस ओबीसीना सांगायचं की तुम्हाला एकत्र आल्याशिवाय तुमचं काहीही भलं होणार नाही, किती दिवस सांगायचं मागतकऱ्याच्या भूमिकेतनं बाहेर पडा आणि स्वाभिमानाची हक्क अधिकाराची लढाई लढा. बाबासाहेबांपासून आजपर्यंत हेच चालू आहे. ही शेकडो वर्षाची गुलामी, रक्तामध्ये गुलामी भिनल्यावर त्याच्यामधून परिवर्तन घडवण्यासाठी निश्चित वेळ लागेल, पण आम्ही इथून पुढच्या कालावधीमध्ये जीवाच्या आकांतानं ओबीसीला जागं करायचा प्रयत्न करू, एकत्र आणायचा प्रयत्न करू.